नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, इग्नाइट अकॅडमीवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शिक्षक मित्रांनो, सध्या महाराष्ट्र परीक्षा परिषदेचं एक स्क्रीनशॉट म्हणता येईल किंवा माहिती सगळ्यांच्या व्हॉट्सअपवरती जाते आणि त्यामध्ये बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय की नेमकं TET आणि TET या एक्झाम कधी होणार आहे, त्या संदर्भात काही अपडेट आहे का, दिलेली माहिती खरी आहेत का? मग आपण जाणून घेऊया नेमकं काय काय झालं. बघा, महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या जर तुम्ही साईटवर जाल तर तुम्हाला हे त्यांचं वार्षिक अंदाजपत्रक 2023 आणि 2024 सापडेल. ते जर तुम्ही डाउनलोड केलं त्यात खूप सारी माहिती आहे, म्हणजे महाराष्ट्र परीक्षा परिषदेचा विविध गोष्टींचं अंदाजपत्रक आहे, ते त्यात सगळी डिटेल दिलेली आहे. त्यामध्येच एक इमेज किंवा एका पेजवरती आपल्याला महाराष्ट्र परीक्षा परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आणि त्यांच्या विद्यार्थ्यासंदर्भात असणाऱ्या संख्याची एक यादी मिळते आपल्याला. मग यामध्ये आपल्याला एक गोष्ट जाणून येते, इथं आपल्या कामाच्या गोष्टी आहेत, इथं दोन गोष्टी आहेत आपल्या कामाच्या, ते म्हणजे TET exam आणि TET exam. मग आपण याहून काही निष्कर्ष काढू शकतो का? तर मित्रांनो नक्कीच. का बरं? कारण एक्झाम बघा, TET आणि TET exam यांच्या विद्यार्थी संख्या संदर्भात असणारे त्यांनी अंदाज दिले. TET ला 4 लाख विद्यार्थी बसण्याची शक्यता आहे आणि TETला 2 लाख विद्यार्थी बसण्याची शक्यता आहे. म्हणजे यांनी 2024 मध्ये महाराष्ट्र परीक्षा परिषदेमार्फत TET आणि TET या दोन्ही एक्झाम घेतल्या जाण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा त्यांच्या वेळापत्रकाचा तो एक भाग आहे, म्हणजे फिक्स होणार आहे हे मात्र कन्फर्म होत आहे याच्यावरून. आणि आता कधी होऊ शकते, काय होऊ शकते या संदर्भात आपण काही लॉजिक लावू शकतो. आता आपले बरेचसे मित्र म्हणेल, सर तुमची पाठीमागचीच शिक्षक भरती अडचणीत आहे, अजून तिलाच काय प्रोसेस नाही. मित्रांनो, तो मुद्दा आता कारणी लागतोय, त्याबद्दल मी विरोधात नाही सांगत मी तुम्हाला, परंतु तो मुद्दा आता कारणी लागतोय, त्यामुळे ती भरती ह्या जानेवारीच्या याच्यापर्यंत संपण्याची शक्यता आहे किंवा जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुम्हाला तुमच्या जॉईनिंग मिळतील. परंतु ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर कमी आहे, ज्या विद्यार्थ्यांना TETला पुन्हा चांगल्या प्रकारे मार्क घ्यायचे आहे किंवा जे विद्यार्थी आता नवीन पासआउट झाले किंवा ज्यांची TET झाली नाही, अशा विद्यार्थ्यांनी मात्र आता तयारीला लागायला पाहिजे. कसं तर बघा, याच्यापूर्वी पण एक नोटिफिकेशन आलं होतं TET संदर्भात, TET परीक्षा फेब्रुवारीमध्येच होणार, आता ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार. म्हणजे या TET परीक्षेची फेब्रुवारी ही तारीख असू शकते, बरोबर. म्हणजे जानेवारीमध्ये TETचं नोटिफिकेशन येणार, फेब्रुवारीमध्ये TETची एक्झाम होणार, हे मात्र आपल्याला यावरून स्पष्ट होताना दिसतं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, नवीन म्हणजे तिसरी TET परीक्षा कधी होऊ शकते? तर बघा, फेब्रुवारीमध्ये जर TETची परीक्षा होत असेल त्याच्यानंतर 1-2 महिन्यांना म्हणजे मे जूनमध्ये, मे बी जूनमध्ये, एक संभाव्य सांगतो मी, मे जूनमध्ये TET परीक्षा म्हणजे दुसरी अभियोग्यता, तिसरी अभियोग्यता चाचणी होण्याची शक्यता आहे. म्हणजे जे विद्यार्थी आता आणखीन त्यांचा स्कोर कमी आहे, 100 पेक्षा कमी स्कोर आहे, त्यांना वाटतं आपले चान्सेस नाहीये, त्या विद्यार्थ्यांना आपला स्कोर वाढवण्याची ही संधी चांगली आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा IBPS परीक्षा घेते त्या IBPS परीक्षेसाठी वेळ देत नाही मित्रांनो, म्हणजे एक महिना जास्तीत जास्त 25-30 दिवस, त्याच्यापेक्षा जास्त वेळ आपण बघितलं परीक्षा दे म्हणजे अभ्यासाला मिळत नाही. म्हणून आतापासून जर आपण तयारीला लागत असेल तर तुमची तयारी व्यवस्थित होईल. आणि याच्यावरून एक अंदाज घेऊ शकतो की महाराष्ट्र परीक्षा परिषद या दोन्ही एक्झाम याच वर्षी म्हणजे येणाऱ्या वर्षी म्हणजे 2024 ला घेणार आहे, हे नक्की आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण मात्र तयारी करायला पाहिजे. जे मुलं सध्या आणखीन तयारीच्या टप्प्यामध्ये आहेत त्यांनी आता जोरदार तयारी करायला लागा, कारण TETचं नोटिफिकेशन आता जानेवारीमध्ये आपल्याला मिळणारच आहे आणि त्याच्यानंतर TETचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. बरं, पुढची आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, शिक्षक भरती संदर्भात आपण लेटेस्ट अपडेट बघितली की 3-4 जानेवारीपर्यंत आपल्याला पोर्टलच्या जाहिराती दिसतील आणि त्याच्यानंतर आपल्याला आपलं प्रोफाईलवरती त्या जाहिराती येतील, त्याच्यानंतर आपण आपलं पसंतीक्रम वगैरे देण्याची ही प्रोसेस चालू होत आहे मित्रांनो. त्यामुळे ती सुद्धा एक आनंदाची गोष्ट आहे की ह्या गोष्टी मार्गी लागल्यानंतर शिक्षक भरती जर कंप्लीट झाली तर पुढचा टप्पा TET आणि TETचा असणार म्हणजे असणार. आणि भले दिवस लागले बरं का, भरपूर दिवस लागले शिक्षक भरती होण्यासाठी, परंतु याच्यानंतरच्या टप्प्यात मला नाही वाटत एवढे दिवस लागतील, कारण आता सगळ्या प्रोसेस कंप्लीट होतील आणि फक्त पुढचे टप्पे पार करणं एवढं मात्र राहणार आहे. अपेक्षा करूया की या सगळ्या गोष्टी वेळेत व्हावं, शिक्षक भरती पहिली व्हावी, त्याच्यानंतर TET आणि त्याच्यानंतर TET exam ही जशी सांगितली प्रत्येक वर्षी व्हावी अशी शासनाकडनं आपली अपेक्षा आहे. देव करू अशाच पद्धतीने प्रोसेस चालू राहावं, जेणेकरून विद्यार्थ्यांना काय होईल, वेळ न जाता त्यांना प्रत्येक वर्षी नवीन TET किंवा नवीन TET देण्याचे चान्स मिळेल. ओके, बघा TET संदर्भात आपल्याकडे बॅचेस सुद्धा सुरू केले तर बरं का, जे विद्यार्थी नवीन असतील त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो, TET साठी बॅच पण सुरू केली आपण. पेपर 1, पेपर 2, पेपर 1 आणि 2 ची संपूर्ण तयारी अशा पद्धतीनं तुमच्या तुमच्या प्रेफरन्सनुसार, म्हणजे तुम्ही जर पेपर 1 देत असाल त्याची स्पेशल बॅच आहे, जर फक्त पेपर 2 देत असाल सामाजिक शास्त्र त्याची पण स्पेशल बॅच आहे, आणि पेपर 2 मध्ये गणित व विज्ञान सेपरेटली देत असाल त्याची सुद्धा आपण सेपरेटली बॅच केले. मिनिमम फीज आहे 2499, या फीजमध्ये तुम्हाला या बॅचेस उपलब्ध आहे. त्याच्यानंतर पेपर 1 आणि 2 ची आणि पेपर 1 आणि 2 ची परिपूर्णता आहे, विज्ञान, गणित आणि सामाजिक शास्त्र यांची सेपरेट सुद्धा बॅचेस आहे. म्हणजे या सगळ्या बॅचेस आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहेत. तुम्हाला आणखीन माहितीसाठी या क्रमांकावर संपर्क करायचा आहे, 88 88 99 61 16 हा आपला अकॅडमीचा नंबर आहे. तुम्हाला डिटेल माहितीसाठी या नंबरवरती कॉल मेसेज करा. या व्यतिरिक्त आणखीन काही माहिती पाहिजे असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. ओके, चला यासारख्याच अपडेटसाठी आपण नेहमी भेटत राहू. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत थांबूया. Thank you, धन्यवाद, take care, all the best.